इंद्रायणीचं पसायदान, तेवीस जुलै. लोकमान्य महात्मा नेताजी महामानव हवेत. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौप्रज्ञा प्रशांत शेलमुकर. आपला देश आता नेत्यांचा देश झालेला आहे. भारत हा नेतेप्रधान देश आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेतेच नेते. नेत्यांच्या पुढं पुढं करणारेही नेतेच नेते. नेत्यांच्या मागं मागं फिरणारेही नेतेच नेते. नेत्यांना पाठिंबा देणारेही नेतेच नेते. नेत्यांचा पाठिंबा अचानक काढून घेणारे नेतेच नेते. पाठिंब्याच्या पाठिंब्यासोबत उडून जाणारे नेतेच नेते. देशाला जिथे नेऊ तिथं नेणारे नेतेच नेते. देशाला गल्लीतल्या गल्लीत फिरवणारे नेतेच नेते. देशाला दिल्लीतल्या दिल्लीत फिरवणारे नेतेच नेते. देशाला गल्लीतल्या दिल्लीत फिरवणारे नेतेच नेते. नेत्यांसोबत पायी चालणारे नेतेच नेते. नेत्यांसोबत विमानात उडणारे नेतेच नेते. नेत्यांसोबत मीडियात झळकणारे नेतेच नेते. नेत्यांसोबत फोटोत हसणारे नेतेच नेते. नेत्यांचा वाढदिवस साजरा करणारे नेतेच नेते. नेत्यांसोबत घोटाळा करणारे नेतेच नेते. नेत्याला घोटाळ्यातून बाहेर काढणारे नेतेच नेते. नेत्याला घोटाळ्यात टाकणारे नेतेच नेते. नेत्याच्याच घोटाळा करणारे नेतेच नेते. नेत्याच्या घोटाळ्याचा वाढदिवस साजरा करणारे नेतेच नेते. नेत्याच्या खुर्चीत जन्म घेणारे नेतेच नेते. नेत्याच्या खुर्चीतच संसार करणारे नेतेच नेते. नेत्याच्या खुर्चीत जाणारे नेतेच नेते. नेत्याच्या खुर्चीवर जगणारे नेतेच नेते. नेत्याच्या खुर्चीत मरणारे नेतेच नेते. नेत्याच्या खुर्चीवर मरणारे नेतेच नेते. देशासाठी काय करायचं हे विसरलेले नेतेच नेते. देशाला काय द्यायचं हे विसरलेले नेतेच नेते. देशाला कसं खायचं हे लक्षात असलेलं नेतेच नेते. देशभक्तीला विसरलेले नेतेच नेते. देशभक्तीचा त्याग केलेले नेतेच नेते. शिक्षणाचा अनर्थ करणारे नेतेच नेते. निवडून येण्यासाठी प्रत्येकाच्या घरापर्यंत येणारे नेतेच नेते. निवडून गेल्यावर तिकडेच जाणारे नेतेच नेते. नेतृत्वाच्या शर्यतीत असणारे नेतेच नेते.
नेतृत्वाच्या शर्यतीत नसणारे नेतेच नेते. नेतृत्वाच्या शर्यतीत फसणारे नेतेच नेते. नेतृत्व असणारे नेतेच नेते. नेतृत्व नसणारे नेतेच नेते. नेतृत्व विसरणारे नेतेच नेते. नेतृत्व फिरवणारे नेतेच नेते. कुणाच्याही राजीनाम्याची मागणी करणारे नेतेच नेते. कधीही राजीनामा न देणारे नेतेच नेते. देशभक्ताच्या देशभक्तीच्या राजीनाम्याची मागणी करणारे नेतेच नेते. सत्याग्रहाच्या राजीनाम्याची दुराग्रहापूर्वक मागणी करणारे नेतेच नेते. महात्म्याला विसरलेले नेतेच नेते. लोकमान्यांना विसरलेले नेतेच नेते. महामानवाला विसरलेले नेतेच नेते. महात्मा निर्माण झाल्यावर लोकमान्य निर्माण होत असतो. लोकमान्य निर्माण झाल्यावर महात्मा आणि महामानव निर्माण होत असतो हे विसरलेले नेतेच नेते. देशाला महात्मा, लोकमान्य, महात्मा, नेताजी आणि महामानव हवेत हे विसरलेले नेतेच नेते. देशाला हवेत महात्मा, लोकमान्य, महात्मा, नेताजी आणि महामानव जगणारे नेतेच नेते. देशाला सापडतील का हो महात्मा, लोकमान्य, महात्मा, नेताजी आणि महामानव जगणारे नेतेच नेते. देशाला हवेत देशाला महात्मा, लोकमान्य, महात्मा, नेताजी आणि महामानव ह्यांच्याकडे नेणारे सगळेच नेते. तेवीस जुलै अठराशे छप्पन ते एक ऑगस्ट एकोणीसशे वीस हा लोकमान्य कालखंड देशासाठी जगणारे नेते.